आता आम्ही आ- आ- आता जवळजवळ अडीचशे लोकांचा, अजून आ- दोन एकशे लोक बाकी आहेत. अडीचशे लोकांना आम्ही वह्या वाटलेले आतापर्यंत आणि अजून दोन एकशे लोकांची यादी आहे, त्याच्यामध्येच आम्ही करणार आहोत. सर्व विभागातल्या अ- अत्यंत हुशार विद्यार्थी, गरजू लोक आणि ज्यांना खरंच नितांत गरज आहे अशा लोकांना आम्ही वह्या वाटप केलेलं आहे. विचार केला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती उणीव जा जाणीव करून दिली आम्हाला की तो काळ आणि आताचा काळामध्ये फरक आहे. त्यावेळेस आमच्याकडे नव्हते काय, तो आम्ही देऊ देऊ शकत होतो, घेत होतो. आज आमच्याकडे देण्यासारखी दानत बाबासाहेबांच्या पुण्याने मिळालेली आहे आणि त्यामुळे आमचा संकल्प आहे नव्या मुंबईतल्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटना एक लाख वह्या वाटपाचा आमचा संकल्प आहे, तो पूर्ण करण्यात आम्ही दररोज एक दिवस एक एक प्रत्येक एरियामध्ये जाऊन वह्या वाटप करणार आहोत.
वह्यांचं देखील वैशिष्ट्य पाहायला मिळते, पृष्ठभागावरती त्याचं संविधान आहे, काय सांगता?
काय कारण हे प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती पाडले प- पडलं पाहिजे की भारत हा आपला संविधानिक देश आहे. भारताने आपल्याला जे संविधानाने जे दिलं आहे भारताला ते अ- इतकं अमूल्य आहे की त्याची किंमत करू जाणार. प्रत्येक विद्यार्थ्यांनी ते वाचल्यानंतर त्या लक्षात येईल की भारत हा माझा आहे, या देशात मी राहणारा मी एक नागरिक आहे, मी त्या- त्या देशाचा एक सदस्य आहे आणि त्यामुळे त्याला जाणीव झाल्यानंतर तो भारताबद्दल प्रेम करेल, भारताच्या विचारावर चालेल आणि ह्या देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी भारताचं संविधानच पारितोषिक ठरेल.
भेटलेला आहे navimumbai मध्ये पूर्ण बेलापूर धरून ते दिघ्यापर्यंत आम्ही वह्या वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोललेले होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिकल्याशिवाय पर्याय नाही आहे. जो शिकेल तो धडधडेल आणि जो शिकला तो वाचला तो जगेल. आणि म्हणून हुशार विद्यार्थी जे आहेत, गरीब विद्यार्थी, त्यांना हे वह्या वाटप करतोय. ज्यांनी वह्यापासून वंचित राहू नये, शिक्षणापासून वंचित राहायला राहता कामा नये, याच्यासाठी आम्ही वह्या वाटप करतो. मी आता वीस ते पंचवीस हजाराचं संकल्प आहे, एक लाखाचं.
Republican Party of India Athawale Athawale गट की तरफ से हमारा संकल्प है कि पूरी navimumbai में हम लोग एक लाख वही बुक बांटने का कार्यक्रम चालू किया। आज से रोज हर एक एरिया में अलग-अलग डेली हम लोग वही बांटने का कार्यक्रम रखेंगे। हमारी धारणा है कि पूरी navimumbai में जितना वार्ड है वो सब वार्ड में हम लोग बुक बांटने का कार्यक्रम रखेंगे।